मंडळी, छोट्या पडद्यावरील देवयानी ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. या मालिकेतून शिवानी सुर्वे आणि संग्राम साळवी ही जोडी घराघरात लोकप्रिय झाली. तर स्टार प्रवाह वाहिनीवर नुकत्याच सुरू झालेल्या थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेतून देवयानी फेम अभिनेत्री शिवानी सुर्वे हिने पुनरागमन केलं आहे. अभिनेत्रीच्या पुनरागमनाची चर्चा सध्या जोरदार सुरू असून तिच्या मालिकेला सुद्धा प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद मिळतोय. तर शिवानी सुर्वे पाठोपाठ आता देवयानी या मालिकेतील तिचा सहकलाकार संग्राम साळवी हा देखील स्टार प्रवाहाच्या एका लोकप्रिय मालिकेत झळकणार आहे. तर स्टार प्रवाहाच्या येड लागलं प्रेमाचं या मालिकेला प्रेक्षकांनी भरभरून प्रेम दिलं आहे. ही मालिका मे महिन्यात प्रेक्षकांच्या भेटीला आली होती. आता लवकरच या मालिकेत देवयानी फेम प्रसिद्ध अभिनेता संग्राम साळवी याची एंट्री होणार आहे. देवयानी या मालिकेमुळे संग्राम हा घराघरात लोकप्रिय झाला. तुमच्यासाठी काय पण हा त्याचा सुपरहिट संवाद आजही प्रेक्षकांमध्ये कमालीचा लोकप्रिय आहे. देवयानी व कुलस्वामिनी या स्टार प्रवाहाच्या लोकप्रिय मालिकेत त्याने लक्षवेधी भूमिका साकारल्या आहेत. आता सहा वर्षानंतर तो पुन्हा एकदा स्टार प्रवाहावर पुनरागमन करताना दिसणार आहे. तर येड लागलं प्रेमाचं या मालिकेत होणाऱ्या एंट्रीविषयी बोलताना संग्राम म्हणाला, स्टार प्रवाहाचा मी जुना सदस्य आहे. या कुटुंबासह पुन्हा एकदा काम करण्याची संधी मिळते याचा मला खूपच आनंद आहे. देवयानी या मालिकेला प्रेक्षकांनी भरभरून प्रेम दिलं. आजही प्रेक्षक देवयानी मालिकेत मी साकारलेल्या पात्राची प्रशंसा करताना दिसत आहेत. तुमच्यासाठी काय पण हा सुपरहिट डायलॉग बोलून दाखवण्याची मागणीही करतात. तर या नव्या भूमिकेविषयी बोलताना संग्राम म्हणाला की येड लागलं प्रेमाचं या मालिकेत मी साकारत असलेलं पात्र देखील हटके आहे. खलनायक साकारतोय असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. खलनायक साकारताना एक कलाकार म्हणून नेहमीच कस लागतो. भूमिकेतील बरेच बारकावे हळूहळू आत्मसात करतोय. मायबाप रसिक प्रेक्षकांचा आशीर्वाद अन प्रेम या पात्रालाही मिळेल हीच इच्छा मी सध्या तरी व्यक्त करतोय. तर येड लागलं प्रेमाचं या मालिकेमध्ये विशाल निकम, पूजा बिरारी आणि जय दुधाने यांनी प्रमुख भूमिका साकारल्या आहेत. तर संग्राम साळवीच्या स्टार प्रवाहावरील पुनरागमनाबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.